ओम साईराम गजरात आसमंत दुमदुमले. केळवणे येथून श्रीक्षेत्र शिर्डीला साई भक्त पदयात्रेला निघाले. केळवणे, तालुका पनवेल येथून दिनांक 14 डिसेंबर रोजी उरणमधून निघणाऱ्या मानाच्या साई दिंडीनंतर उरण पनवेल पेण विभागातील सर्वात मोठी साईबाबांची दिंडी म्हणून ओम साई पदयात्रा मंडळाची पायी दिंडी प्रसिद्ध आहे. केळवणे गावावरून श्री क्षेत्र शिर्डी येथे निघणाऱ्या दिंडीला 14 वर्ष पूर्ण केली आहेत. त्यामुळे यावर्षी पदयात्री मंडळाच्या वतीने साईबाबांच्या साई भक्तांनी बाबांच्या वचनाच्या आधारावर दिंडीचे सर्व कार्यक्रम करण्याचे योजले आहे. त्यानुसार गुरुवार दिनांक 14 रोजी दिंडीने केळवणे येथील साई मंदिरातून श्री क्षेत्र शिर्डी येथे मार्गक्रमण केले आहे. केळवणे साई मंदिरात बाबांच्या आरतीने दिंडीची सुरुवात झाली. सलग 9 दिवस चालत ही पालखी शुक्रवारी दिनांक 22 रोजी श्री क्षेत्र शिर्डीला पोहोचणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक दिंडीत सामील झाले होते. पूर्व विभागातील सर्वात मोठी व अतिउत्साहाने निघणाऱ्या या दिंडीचे विशेष म्हणजे येथे जातीभेद, उच्च नीच अशी भावना नसते. सर्व धर्म समभाव या तत्वावर सर्व भाविक भक्त एका कुटुंबाप्रमाणे वागत असतात. शिस्तबद्ध नियोजन, लहान थोरांचे मानपान व महिला वर्गांचा सन्मान म्हणून ही दिंडी सर्वांचे श्रद्धास्थान बनली आहे. 15 वर्षात पदार्पण करणाऱ्या पदयात्रा मंडळाचे चोख कार्य करणारे अध्यक्ष श्री जगन्नाथ शिवकर यांनी सांगितले की दिंडीचे दैनंदिन कार्यक्रम, आरती, भजन, पारायण, धुपारती आणि भक्तांचे राहणे, खाणे, त्यांची सुरक्षा याचे काटेकोरपणे व्यवस्थापन या मंडळाने केले आहे. पालखी दिंडी परत आल्यानंतर सोमवार दिनांक 25 रोजी साई मंदिर केळवणे येथे महापूजा व साई भंडारा आयोजित करण्यात आला आहे. याचा सर्व साई भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाने केले आहे. महामुंबई चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील, केळवणे, पनवेल.
ओम साईराम, ओम साईराम.
बार मावर शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. यावो यावो अवघे जन करू बाबांची वंदन, साईंची वंदन, करू बाबांची वंदन. जणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई,
माझे आई, धाव पाव माझे आई.
घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमा.